गांधी आणि आंबेडकर यांचे खरे वाद कोणते? दोघेही महापुरुष, पण विचार मात्र वेगळे. अस्पृश्यता आणि जाती व्यवस्था पहिला मोठा वाद. गांधी काय म्हणत, अस्पृश्यता वाईट आहे, पण धर्माच्या आत सुधारणा करून बदल शक्य आहे. आंबेडकर म्हणाले, नाही, जात म्हणजे पायरीच आहे. वरचे वरच, खालचे नेहमी खालीच. जात संपली तरच समानता येते. इथे एक महत्वाची गोष्ट, आंबेडकर हे कधीही गांधींना महात्मा म्हणत नव्हते. ते का? कारण त्यांना वाटत होतं महात्मा हा दर्जा नैतिक आणि आध्यात्मिक उंचीचा असतो आणि जाती व्यवस्थेबद्दल गांधीजींची भूमिका त्यांना मान्यच नव्हती. गांधी म्हणत, जात टिकूनही सुधारणा करता येते. पण आंबेडकर म्हणाले, जातच ही नाहीशी झाली तर खरा बदल होईल. म्हणून ते स्पष्ट बोलत, ज्यांच्या मूलभूत विचारांशी मी असहमत आहे त्यांना मी महात्मा कसा मानू? मित्रांनो, आंबेडकर दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ मागत होते, जेणेकरून दलित स्वतःचे नेते स्वतः निवडतील. त्यावर गांधी म्हणाले, असं जर झालं तर हिंदू समाज तुटेल. आणि त्यांनी उपोषण हे चालू केलं. दबाव वाढला, शेवटी Poona Pact झाला. आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं, हा निर्णय दलितांसाठी चांगला नाही. आणि गांधीचा विश्वास होता, धर्मात राहून सुधारणा करा. आंबेडकरांचा विचार, जिथं माणसाला माणूस मानलं जात नाही तिथं राहणं चुकीचं. आणि म्हणूनच त्यांनी 1956 मध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. मित्रांनो, दोघांनीही भारतासाठी मोठं काम केलं आहे, पण समानता, हक्क, तर्क आणि आधुनिक विचार यावर आंबेडकरांचे विचार आजही जास्त प्रभावी मानले जातात.